नमस्कार मित्रांनो, मी सखी. आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र धामोरी श्री गोरक्षनाथांच्या मंदिरामध्ये. धामोरी येथील नऊ नाथांपैकी एक असलेल्या गोरक्षनाथांचे मंदिर आहे. अहमदनगर जिल्ह्यात कोपरगाव तालुक्यात गोदावरी तीरावर वसलेले सुमारे तीन हजार लोकसंख्येचे हे गाव. या गावाचे जुने नाव भामानगर असे होते. या क्षेत्राचा इतिहास असा आहे की पूर्वी गोरक्षनाथ गोदावरीच्या काठाने पदयात्रा करत असताना भामानगरातील एका शेतातून चालले होते. उन्हामुळे त्यांना खूप तहान लागलेली होती, तसेच भूकही लागली होती. त्यावेळी त्यांनी त्या शेतात एक शेतकऱ्याचा मुलगा नांगर चालवताना बघितला व त्याच्याकडे त्यांनी पाणी व अन्नाची याचना केली. त्या मुलाचे नाव माणिक असे होते. त्यांनी नाथांना अन्न व पाणी दिले. पोट भरल्यानंतर नाथ तृप्त झाले व त्यांनी माणिकला काहीतरी वर माग असे म्हटले. मात्र तो मुलगा अडाणी असल्याने त्याने नाथांना न ओळखता त्यांना उलटून म्हटले, तुझ्याकडे खायला अन्न नसताना तू मला काय देऊ इच्छितो? त्यापेक्षा तूच माझ्याकडे काहीतरी माग. हा कृषक अडबंग दिसतो. हे जाणून नाथांनी त्याच्याच युक्तीने त्याचे कल्याण करायचे ठरवले. त्यांनी म्हटले की ठीक आहे, तू मला देऊ इच्छितो ना, तर एवढेच वरदान दे की तुझा जे करावेसे वाटेल ते तू करू नये. माणिक म्हणाला, तसेच होईल. यानंतर गोरक्षनाथ तिथून निघून गेले. सायंकाळी घरी जाण्यास माणिक निघाल्यावर त्याला वरदानाची आठवण झाली. घरी जावेसे वाटले म्हणून त्याविरुद्ध आचरण करण्यासाठी तो तेथेच थांबून राहिला. खावेसे वाटले म्हणून काहीही खाईना. अशा रीतीने बारा वर्ष त्याने उभे राहून शरीर सुकवले. बारा वर्षानंतर गोरक्षनाथ तेथे आले आणि त्याने माणिकला ज्ञान देऊन नाथपंथाची शिक्षा दिली, दीक्षा दिली. धुसमुसळेपणामुळे वागल्याने त्याचे नाव अडबंगनाथ असे ठेवले. श्री क्षेत्र भामानगर धामोरी येथे असलेले श्री गोरक्षनाथांचे मंदिर हे माणिकच्याच शेतात आहे आणि इथे गोरख चिंचसुद्धा आहे. या मंदिरामध्ये स्त्रियांना जाण्यासाठी मनाई आहे. स्त्रिया बाहेरूनच या मंदिराचे दर्शन जे आहे ते घेऊ शकतात. असे हे श्री क्षेत्र धामोरी इथे आपण नक्कीच भेट द्या. या ठिकाणी गेल्यानंतर आत्मिक समाधान, शांतता लाभते. गोरखचिंच जी आहे तिचे बरेचसे आयुर्वेदिक फायदेही आहे.
हे गोरक्षनाथांचे मुख्य मंदिर. या मंदिराच्या आतमध्ये स्त्रियांना प्रवेश नाही. बाहेरून आपण दर्शन घेऊ शकतो. अतिशय सुंदर हे मंदिर पाहताना मन अगदी भारावून गेलं. इतक्या सुंदर ठिकाणी आपण एकदा तरी भेट द्यावी. मनशांती हवी असेल, एखादा दिवस अतिशय शांततेत आणि सुंदर वातावरणात जर घालवावा वाटत असेल तर या ठिकाणी नक्की भेट द्या. या ठिकाणी आल्यानंतर अतिशय प्रसन्न वाटलं. हीच प्रसन्नता देव तुम्हालाही देवो.